मित्रांनो, अविनाशजी संगवई यांच्या वाढदिवसाच्या दिवशी प्रसारित होणारा हा लेख मी प्रवीण पाटील करंकाल यांच्या फेसबुक वॉलवरून घेतलेला आहे. या लेखाचं सुलभीकरण अर्थात वाचनीय स्वरूप मला दिलीप जोशी या माझ्या जीवलग मित्रानं उपलब्ध करून दिलेलं आहे. अविनाशजींचा आज वाढदिवस आहे. त्यांचं पूर्ण नाव अविनाश कृष्णराव संगवई. त्यांच्याबद्दल वाटणाऱ्या भावनांना वाट करून द्यावी, काहीतरी लिहावं एवढाच मनामध्ये हेतू आहे. दुसऱ्यांच्या आनंदाची झोळी भरणारी, जगण्याची उमेद वाढवणारी ही व्यक्ती आहे. समाजात देणारे हात भरपूर असतात हे जरी खरं असलं तरी पण मागणारा हात सुद्धा तसाच विश्वासाचा हवा आणि अविनाशजींचा हात असा विश्वासदायी नक्कीच आहे हे मी खात्रीनं सांगू शकतो. तो हात समाजकार्यासाठी असल्यानं कधीही रिक्त झोळी घेऊन परतलेला नाही. ते सकारात्मक विचारांचे धनी आहेत. या विचारानंच त्यांची वाटचाल सदैव सैनिका पुढेच जायचे अशा विचारांनी प्रेरित होऊन अग्रभागी राहिलेली आहे. थांबला तो संपला ही उक्ती सतत स्मरत राहून ते अविरत चालत राहिले आहेत. राग, रुसवा अशा शब्दांना त्यांच्या शब्दकोशात मुळीच स्थान नाही. जणू त्यांच्या उत्साहाला पाहून वेळसुद्धा थबकते. सतत सक्रिय असणं हाच त्यांचा स्थायी भाव आहे. खऱ्या मनानं दान मागण्याचं दैवी कौशल्य त्यांच्याकडे अंगभूत आहे. संघटन कौशल्य, माणसं जोडणं या गोष्टी महत्त्वाच्या आहेतच, परंतु प्रत्येकाच्या वैयक्तिक आयुष्यातील सुखदुःखाचा साथीदार होणं तितकंच महत्त्वाचं असतं. हे काम अविनाशजी पित्याप्रमाणे सहज साध्य करतात. या बाबांमध्ये एक जिव्हाळा असलेला मित्र दडलेला आहे. तो सर्वांना आवडतो. व्यावहारिक खरखरीतपणाला त्यांच्या परिस्पर्शामुळे सामाजिक आयाम जोडले गेले आहेत. अविनाशजी म्हणजे एक आनंददायी आणि विचारानं श्रीमंत असा माणूस आहे. माणसानं कोणत्या कामात किती जोखून द्यावं ही कला त्यांच्याकडूनच शिकली पाहिजे. निसर्ग नियमानुसार त्यांचं वय जरी वाढत असलं तरी आजही त्यांचा उत्साह कायम आहे, दांडगा आहे. आयुष्याची सकारात्मक वीण त्यांनी घडवली. स्वर्गीय विलासजी फडणवीस हे त्यांचे आदर्श होते. अविनाशजींनी संघप्रेरित प्रत्येक विकासाचा प्रकल्प मनामनात बिंबवला. त्या प्रकल्पांसाठी अनेक माणसं जोडली.
प्रकल्प उभा करणं, त्याची आर्थिक बाजू साकारणं, त्यासाठी कार्यकर्त्यांची फळी तयार करून प्रकल्प नेहमीसाठी सुरू राहावा यासाठी आढावा घेत प्रयत्नशील राहणं, अशा विविध पातळ्यांवर ते नित्य कार्यरत असतात. नागपुरातील सुप्रसिद्ध डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीची स्थापना त्यांनी त्यांच्या अनेक सहकाऱ्यांना सोबत घेऊन केलेली आहे. डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीसारखी अनेक लहान मोठी कामं हाती घेणं आणि ती पूर्णत्वाला नेणं हे सुद्धा त्यांच्याचकडून शिकण्यासारखं आहे. संपूर्ण भारतात माधव नेत्रपेढीचं जाळं उभारायचं फार मोठं काम त्यांनी पूर्णत्वाला नेलेलं आहे. जीते जीते रक्तदान, जाते जाते नेत्रदान या घोषवाक्याला कृतीत उतरवण्याचं मोठं कार्य देखील त्यांनी मोठ्या कसबीनं पार पाडलेलं आहे. अविनाशजी यांच्या स्वभावामुळे अनेकांना समाजात समरस होण्याची प्रेरणा मिळाली. सामाजिक कार्यात आर्थिक मदत देणारे असंख्य असतात. फक्त मागण्याचं कसं भवं ही विकासाची दृष्टी त्यांनी दिली. आमचा व्यावसायिक जीवनातला अंधपणा दूर करून डोळस मार्ग त्यांनी आम्हाला दाखवला. रक्त आणि नेत्र या दोन्ही क्षेत्रात ते खऱ्या अर्थानं राजा माणूस ठरले. कल्पक विचार त्यांनी कृतीत आणले. त्यांच्या काम करण्याच्या ऊर्जेचे आम्ही साक्षीदार आहोत. अविनाशजी, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. ईश्वर तुम्हाला निरोगी, आनंदी, दीर्घायुष्य देवो ही परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. हा लेख आपल्याला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट बॉक्स या चारही आयुधांचा वापर करून आपल्या पसंतीची मोहर आपण उठवावी ही विनंती करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.